मित्रांनो, हे जे बाळ आहे ते माधुरी म्हणून ओरडत आहे आणि रडत आहे. ही माधुरी त्याची आई नाही आहे किंवा त्याची मावशी नाही आहे किंवा आजी नाही आहे. ही माधुरी आहे एक हत्ती. कोल्हापूर जिल्ह्यातील नांदणी या गावामध्ये माधुरी मागील 32 वर्षापासून राहत होती. माधुरीला अचानक जे आहे तिचं गाव सोडून जावं लागलं, त्यामुळे सगळे लोक भावूक झाले आणि रडत होते. त्यामध्ये लहानसं बाळ पण रडत होतं. आणि माधुरीला घेऊन जात असताना मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता, माधुरीच्या डोळ्यातून पण पाणी येत होतं, कारण ती मागील 32 वर्षापासून एकाच गावात राहत होती आणि त्या गावकऱ्यांचा आणि माधुरीचा जो जीव आहे एकमेकावरती जडला होता, तिच्यामुळे तिच्या पण डोळ्यातून पाणी येत होतं. माधुरीला जे आहे अंबानीचं वनतारा जे गुजरातमध्ये आहे इथे घेऊन जाणार होते, त्यामुळे माधुरीच्या आणि गावकऱ्याच्या डोळ्यातून जे आहे पाणी येत होतं, कारण माधुरी मागील 32 वर्षापासून एकाच गावामध्ये राहत होती आणि संपूर्ण गावभर फिरायची, लोक तिला खायला द्यायचे आणि ती लोकांचं अन्न पण ती माधुरी प्रेमाने खात होती. त्यामुळे गावकऱ्यांचा आणि माधुरीचं जे आहे जो जीव आहे एकमेकावरती जडला होता, त्यामुळे गावकऱ्यांच्या आणि माधुरीच्या डोळ्यामध्ये पण तिला घेऊन जात असताना पाणी येत होतं. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.